नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे श्री मार्कंडेश्वर ऋषी मंदिर या ठिकाणी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले Markandeshwar मंदिर हे नांदेडपासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. मंदिरावर आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महादेव, गणपती बाप्पा, कृष्ण, राम आणि हनुमान देवाची छोटी छोटी मंदिरे देखील पाहायला मिळतात. हे मंदिर हजारो वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दर्शन होते ते नंदी महाराजांचे. आणि समोर मुख्य गाभाऱ्यामध्ये महादेवाच्या खूप सुंदर अशा शिवलिंगाचे दर्शन होते. शिवलिंगाच्या मागे आपल्याला मार्कंड ऋषी आणि यमदेवाच्या मूर्तीचे दर्शन होते. गर्भगृहाच्या बाहेर आपल्याला विठ्ठल रुक्माई आणि रत्नागिरी देवीचे दर्शन होते.
मार्कंडेय तीर्थातील अध्याय एकशे पंचेचाळीसनुसार पुराणकाळी एकदा मार्कंडेय महर्षी व अन्य ऋषींमध्ये कर्तव्य कर्म करून मोक्षप्राप्ती करता येते किंवा ज्ञानाने प्राप्त करता येते यावर दीर्घ चर्चा झाली, पण ते निष्कर्षापर्यंत पोहोचले नाही. म्हणून त्यांनी ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव यांचा सल्ला घेतला. भगवान शिवांनी मार्कंडेय ऋषींना उद्देशून असा निर्णय दिला की सर्व बाबी ह्या ज्ञानापेक्षा कर्तव्याने प्राप्त होतात. या सल्लामसलतीच्या स्थानास मार्कंडेय व इतर तीर्थे म्हणतात. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आपल्याला मंदिराच्या बाजूला काही विरगळ पाहायला मिळतात. मार्कंडेश्वर मंदिरामध्ये दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा भरते आणि Shravan महिन्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.